सध्या संपूर्ण भारतात जल्लोषाचं वातावरण आहे, कारण भारताच्या महिला क्रिकेट संघाने इतिहास रचलाय. होय, 2025चा महिला वर्ल्ड कप भारताने जिंकला आहे. नवी मुंबईतील खचाखच भरलेल्या DY Patil स्टेडियममध्ये काल रात्री भारतीय महिला संघाने दक्षिण आफ्रिकेला 52 धावांनी पराभूत करत विश्वविजेतेपद आपल्या नावावर केलं. पहिल्यांदा फलंदाजी करताना भारताने केलेल्या 298 धावा आणि त्या पाठलागात दक्षिण आफ्रिकेचा संपूर्ण संघ 246 धावांवर ऑल आउट झालाय. क्रिकेटच्या या रणांगणावर भारताने जिद्द, संघभावना आणि अथक प्रयत्नांनी विजयाचा झेंडा फडकवला. हा फक्त विजय नाही, हा प्रत्येक भारतीयाचं स्वप्न पूर्ण झाल्याचा क्षण आहे. 2005 आणि 2017मध्ये फायनल गाठून सुद्धा हातून निसटलेली ही ट्रॉफी यंदा आपल्या पोरींनी घरच्या मैदानावर घट्ट पकडून इतिहास घडवला. ज्या जिद्दीने त्यांनी खेळ केला, त्याने एकच सांगितलं, हीच खरी भारताची शक्ती. भारताच्या या महिला क्रिकेट संघाला सलाम. तुम्ही फक्त सामना नाही जिंकला, तर देशाचं हृदय जिंकलंय.